महाराष्ट्रात गोवंशी हत्या बंदी कायदा असताना देखील काही समाजकंटक त्या कायद्याची पायमल्ली करत आहे. पोलीस स्टेशनकडून व एलसीबीच्या पथकाकडून अनेकदा कायदेशीर कार्यवाही करण्यात आल्या आहेत, तरी देखील त्यांच्यामध्ये कुठलीही सुधारणा झाली नाही. कसेही दररोज हजारो गोवंशांची कत्तल करत आहे, त्यांना प्रशासनाची भीती वाटत नाही, हे दुर्दैव आहे, अशी विनंती यावेळी करण्यात आली. सर्व ठिकाणचे कत्तलखाने त्वरित भुईसाट करण्यात यावे. जर असे झाले नाही तर न्यायदेवताकडे न्याय मागू व महाराष्ट्रातील लाखो गोरक्षक व वारकरी संप्रदाय रस्त्यावरती उतरून आक्रमक भूमिका घेतील, असे निवेदन कुणाल सुनील भंडारी, बजरंग दल जिल्हा संयोजक यांनी माननीय पोलीस अधीक्षक, पोलीस अधीक्षक कार्यालय अहिल्यानगर, माननीय जिल्हाधिकारी साहेब, जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर, माननीय आयुक्त साहेब, महानगरपालिका अहिल्यानगर यांना देण्यात आले.
आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये झेंडीगेट असेल, कोटला असेल, एम I D C हद्दीतील बोलेगाव असेल, रेल्वे स्टेशन भागात, सर्जेपुरा अशा शहरातील अनेक भागांमध्ये बेकायदेशीर कत्तलखाने मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. यामध्ये वेळोवेळी पोलीस प्रशासन कारवाई करत असून याच्यात महानगरपालिका प्रशासनाला विश्व हिंदू परिषद बजरंग दलाकडनं त्या कत्तलखान्यांवर, बेकायदेशीर जे काही कत्तलखाने आहेत त्याच्यावर कारवाई करण्यासाठी अनेक वेळा निवेदन दिलेले आहे. महानगरपालिका प्रशासन याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. या बेकायदेशीर कत्तलखान्यावरती महानगरपालिकेचा बुलडोजर कधी चालणार, याच्यावरती कारवाई कधी होणार व हे कत्तलखाने कधी उद्ध्वस्त होणार, हा मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. आज या ठिकाणी पालिकाच्या आयुक्त साहेबांना निवेदन देऊन आमची मागणी आम्ही त्यांच्यापुढे ठेवली असून जर येत्या आठ दिवसामध्ये या ठिकाणी या बेकायदेशीर कत्तलखान्यावरती जर कारवाई झाली नाही तर आम्ही समस्त हिंदू समाज महानगरपालिकेवरती ही आंदोलन करू. जय श्रीराम.
आज आम्ही अहिल्यानगर नगरपालिकेत कत्तलखान्या अवैध कत्तलखान्यासंदर्भात निवेदन देण्यासाठी आलो आहे. आम्ही गेल्या प्रत्येक महिन्यात पोलीस पथकाकडून नगर जिल्ह्यात असलेल्या अवैध कत्तलखान्यावर अनेकदा कारवाई केलेल्या आहे व अजून पण करत आहे. तरी देखील त्या कसाईंना कुठलीही प्रशासनाची भीती वाटत नाही. तरी महानगर परिषदेने त्या सर्व अवैध कत्तलखान्यावर भुईसपाट करण्यात यावे या संदर्भात आम्ही आज निवेदन दिलं आहे आयुक्त साहेबांना. तरी येत्या आठ दिवसात कत्तलखाने भुईसपाट झाले नाही तर महाराष्ट्रातील लाखो गोरक्षक व वारकरी संप्रदाय नगर महानगरपालिकेवर येतील व आक्रमक भूमिका घेतील, याची प्रशासनाने नोंद घ्यावी. जय श्रीराम.